अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवासाला काय खावे, उपवास कसा सोडावा, उपाय व तोडगे. ज्येष्ठ महिन्यातील अंगारक संकष्ट चतुर्थी ही गणेश बाप्पांना समर्पित आहे. त्यांनी 21 संकष्ट चतुर्थी करण्याचे शुभफळ तुम्हाला मिळेल. हा अंगारकी संकष्ट चतुर्थीचा उपवास करावा, कसा करावा, उपवासाला कोणते पदार्थ खायचे आहे, चंद्रोदय कधी आहे, कोणत्या वेळेत आहे, उपवास कसा सोडायचा आहे, कोणते दोन पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाहीत, कोणते पदार्थ चुकूनही वर्ज्य सांगितलेले आहेत. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये उपवास सोडण्यापूर्वी आपल्याला हे महत्त्वाचं एक काम करायचं आहे, ज्यामुळे तुम्ही जे व्रत करत आहात ते अपूर्ण होणार नाही, ते पूर्णच होईल. याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नियम आणि माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या नियमांचं तुम्ही पालन योग्य पद्धतीने जर नियमांचं पालन जर तुम्ही केलं तर तुम्हाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. या दिवशी गणपतीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त 2:43 ते 3:39 मिनिटांपर्यंत आहे. ही संकल्प अंगारकी संकष्ट चतुर्थी 25 जून रोजी सकाळी 1:43 वाजतापासून सुरू होणार आहे व रात्री 11:10 याची समाप्ती होणार आहे. या व्यतिरिक्त दुसरा शुभ मुहूर्त पहिला संधीप्रकाश मुहूर्त 25 जून रोजी संध्याकाळी 7:21 ते पर्यंत निश्चित मुहूर्त आहे.
7:21 ते 7:42.
हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येत असतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत हे अतिशय शुभ आणि खूप प्रभावशाली म्हटले जाते. अंगारकी संकष्टीपासून तुम्ही येत्या 12 संकष्टी धरू शकता. आता पुढचा व्हिडिओ आपण पाहूयात की आपल्याला अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये उपासाला आपल्याला कोणते पदार्थ खायचे आहेत. तर पहा, दिवसभरामध्ये आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे. उपासाचे पदार्थ आपल्याला शक्यतो खायचे आहे. सकाळी उठून गणपती बाप्पाची विधिपूर्वक मनपूर्वक मनाभावातून व अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या उपवासाला तुम्ही केस धुतले तरीही चालेल. जर तुम्ही उपवासाला हे पदार्थ खाऊ शकत असाल, जसे की केळी, सफरचंद, दूध, चिक्की असेल, शेंगदाण्याची किंवा राजगिऱ्याचे लाडू असेल, सफरचंद असेल, ज्यूस असेल, हे जे पदार्थ आहे हे तुम्ही उपवासाला खाऊ शकता. आणि साबुदाणा भगरसुद्धा तुम्ही या उपवासाला खाऊ शकता. तर पहा, तुम्ही उपवासाला जेव्हा साबुदाणा बनवत असाल त्यावेळेस तुम्हाला साबुदाण्यामध्ये जे मीठ आहे, समुद्री मीठ न टाकता सेंधव नमक टाकायचे आहे. याचा वापर तुम्हाला साबुदाण्यामध्ये करायचा आहे, कारण आपल्या शरीराला सोडियमची गरज असते. तर ते सेंधव मीठ आणि यामुळे आपल्या शरीराला एक नकारात्मक दोष जे आहे ते निघून सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून उपवासाला तुम्ही सेंधव मीठच वापरावे. आणि जर पाकिटातले जे फ्रूट आहे किंवा ज्यूस आहे ते टाळायचे आहेत.
किंवा बाहेर फ्रूट मिळणारे जसे की नारळ पाणी आहे. दिवसभरामध्ये तुम्ही खजूर खाऊ शकता किंवा एखादे पदार्थ खाऊ शकता नवनवीन बनवून. उपवासाचे ज्यूस असेल तर तो तुम्ही घेऊ शकता, रस पिऊ शकता. तर पहा, बरेच भागामध्ये शहरामध्ये जी वरई आहे, साबुदाणा आहे, ही बनवली जात नाही. घरामध्ये फक्त निर्जली उपवास करत असतात किंवा उपवासाला फळाला जास्तीत जास्त समावेश करत असतात. तर चुकूनही ह्या भाज्या आहे त्यावर जे मांसाहारी पदार्थ आहे हे चुकूनही घरामध्ये बनवायचे नाही. अंडे, मांस, मच्छी हे पदार्थ चुकूनही घरामध्ये तुम्हाला वर्ज्य करायचे आहे संकष्ट अंगारकी चतुर्थीच्या दिवशी. तर पहा, घरातून एक वस्तू आवर्जून बाहेर फेकायची आहे. तर पहा, आपल्याला सर्वात प्रथम एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये प्लेट असेल, वाटी असेल ती घ्यायची आहे. आपल्याला पिवळी मोहरी आणि काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ नकारात्मकता दूर करत असते आणि पिवळी मोहरी जी आहे ती घरातील वास्तुदोष दूर करत असते. त्यामुळे आपल्याला ह्या दोन्ही वस्तू घ्यायच्या आहेत. घरातले जेवढे सदस्य आहेत त्यांच्या अंगावरून 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. तर पहा, तुम्ही ही वस्तू उतरून घेत असता तेव्हा प्रत्येक व्यक्तीवरून वेगवेगळी वस्तू जी आहे ती उतरून घ्यायची आहे, प्लेटमध्ये ठेवायची आहे. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचे आहे. तर पहा, उतरून घेत असताना डोक्यापासून तर पायापर्यंत हा उतारा तुम्हाला 7 वेळा काढायचा आहे. संध्याकाळी हा उतारा नक्की काढावा आणि हा उतारा काढल्यानंतर डस्टबिनमध्ये ह्या वस्तू फेकू शकता किंवा दक्षिण दिशेला जिथे कोणत्याही व्यक्तीचा पाय ओलांडला जाणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला फेकायचे आहे. जर चुकून हे पदार्थ तुम्ही खात असाल किंवा घरामध्ये बनवत असाल तर गणपतीची बाप्पाची अवकृपा होत असते आणि ते क्रोधित होऊन तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून देत नाहीत. म्हणून या दिवशी वांग जसे की कांदा, लसूण, मांसाहारी पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. ही चतुर्थी व्रत केल्याने सूर्यदेवाला सकाळी अर्घ दिल्याने आपल्या जीवनातील मंगळ दोष असेल किंवा सतत कोणत्याही कामामध्ये अडचणी येतच तर त्या दूर होत असतात. व संध्याकाळी गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा, मोदक नक्की अर्पण करावे. याविषयी गणपती बाप्पाला लाल शेंदूर लावावे. असे केल्याने मंगळदोष संपत असतात व तुमच्या जीवनामध्ये कोणतेही दोष राहत नाहीत.
चंद्रवेळ आहे 10 वाजून 5 मिनिटांनी आहे.
तुम्ही 10:30 वाजेपर्यंत ही पूजा तुम्ही विधीपूर्वक करू शकता. या दिवशी चुकूनही खाऊ नका ह्या 3 भाज्या. मांसाहारी पदार्थ वांग, कांदा, लसूण वर्ज्य करायचा आहे आणि गणपती बाप्पाच्या भाजीमध्ये सुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. आणि पांढऱ्या रंगाचा मुळा आणि गोबीसुद्धा खायची नाही. या दिवशी आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, नोकरी प्राप्तीसाठी व त्यांच्या बुद्धीमध्ये प्रगती व्हावी, आईने आपल्या मुलांसाठी हा हिरवा मुंगाचा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. 108 जे हिरवे मूंग आहे ते घ्यायचे आहे. एका लाल वस्त्रामध्ये तुम्हाला हाताने एक एक मूंग उचलायचा आहे आणि त्या वस्त्रामध्ये टाकत तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. संध्याकाळी आपल्या मुलाच्या उशीखाली ठेवायचा आहे. त्यांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. असे हे उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.